श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप, B B M news आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ही कार्यकर्त्यांचीच, आविनाश काका पाटील. बातमी आहे जतची. स्थानिक स्वराज्य संस्था ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनीच ही निवडणूक मनावर घेतली पाहिजे, असे प्रतिपादन माजी जिल्हाध्यक्ष आविनाश काका पाटील यांनी जत येथे केले. जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांची बैठक जत येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात पार पडली. प्रारंभी तालुकाध्यक्ष मनसूर खतीब यांनी पाहुण्यांचे स्वागत करून जिल्हा परिषद मतदारसंघाची ओळख सांगितली. यावेळी पक्ष निरीक्षक दत्ताजीराव पाटील उपस्थित होते. ते म्हणाले, म्हैसाळ विस्तारित योजना ही जयंत पाटील यांनी मंजूर करून आणलेली आहे, हे सर्वांनाच माहीत आहेच. या विस्तारित योजनेचे काम आता अंतिम टप्प्यात आलेले आहे. उर्वरित पासष्ट गावांमध्ये या योजनेचे पाणी बंदिस्त पाईपलाईनद्वारे पोहोचणार आहे. त्यामुळे आपल्या पक्षाच्या आपल्या भागात इच्छुक उमेदवारांची नावे सुचवायची आहेत, अशा सूचना कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत. विवेक कोकरे यांची युवा जिल्हाध्यक्ष निवडीबद्दल सत्कार घेण्यात आलेला आहे. देवनाळ सरपंच अमोल माने यांचाही निवडीबद्दल सत्कार, तर वकील सेलच्या अध्यक्षपदी ईश्वराप्पा हदिमणी यांची निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. यावेळी पक्षाचे कार्याध्यक्ष उत्तम चव्हाण, ज्येष्ठ नेते सिद्धू अण्णा शिरसाट, सुभाष पाटील संख, युवक अध्यक्ष सचिन होत्तीकर, अण्णासाहेब कोडक, महादेव अंकलगी, जालिंदर वनमाने, तालुकाध्यक्ष मनसूर खतीब, जिल्हा महिला संघटक सुवर्णाताई अलगूर, इराप्पा कराडे, राजेसाहेब डफळे, प्राचार्य पांडुरंग वाघमोडे, शंकरराव गायकवाड, अमोल कराडे, पिरसाब शेख इत्यादी उपस्थित होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.